मित्रांनो, आपण आता आपल्या तालुक्यातील पट्टा किल्ल्याच्या ज्या यात्रेवर आहे, आता आपण पिंपळगाव नाकविंदा मधून निघालो आहे आणि आता आपण कोंभाळण्याच्या वेणी चाललेलो आहे. त्या वेणी आपल्याला इथे असा एक जलाशय दिसतो आणि या ठिकाणी एक समोर असा सुंदर असा घाट आपल्या नजरेस पडतो, तो कोंभाळण्याचा घाट. या घाटाचा पण इतिहास आहे. हा घाट पहिल्यांदा नव्हता. या घाटाने 20 ते 25 किलोमीटर अंतर हे कमी झाले आणि आपल्याला असा व्ह्यू या ठिकाणून दिसतो. घाटाच्या वरून जर आपण बघितले तर असे.